हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी दीप्ती. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवलेले आहेत शेंगदाणे, तीळ आणि गुळाची पोळी. तर ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. येथे मी घेतलेले आहेत पावशेर शेंगदाणे आणि अर्धा पावशेर तीळ घेतलेले आहेत. तर जाड बुडाच्या कढईमध्ये गॅस मिडियम ठेवून आपल्याला तीळ हलक्या ब्राऊन रंगापर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना एकसारखे चमचा फिरवत राहायचा, नाहीतर तीळ लगेच भाजतात आणि करपतात सुद्धा. तर आपले तीळ भाजून झालेले आहेत आणि त्याच कढईमध्ये आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. मीडियम गॅस ठेवला तर आपल्या शेंगदाणे असू देत किंवा तीळ असू देत, आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. इथे मी अर्धा किलो गुळाची ढेप घेतलेली आहे. काळा गुळ आहे. काळा गुळ चवीला पण छान असतो आणि पौष्टिक सुद्धा असतो. पण इथे मी अर्धा किलो गुळ वापरणार नाहीये, तर पावशेर गुळ मी येथे चिरून घेणार आहे आणि हा गुळ आपण पोळी करण्यासाठी वापरणार आहोत. तर गुळ आपला चिरून झालेला आहे. हे बघा, एवढा गुळ मी साधारणतः म्हणजे पावशेर गुळ आता आपण पोळीला घालणार आहोत. आता चपातीचं जसं कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला गव्हाचे पीठ घेऊन कणिक मळायचं आहे. तर साधारणतः 10 ते 12 आपल्या शेंगदाण्याच्या तिळाच्या पोळ्या होतील एवढं मी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे थोडंसं आणि अगदी आपलं नॉर्मल तेल 2 चमचे घातलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊयात. पहिल्यांदा मी कोरडंच पीठ आणि मीठ मिक्स करून घेतलेलं आहे, तेल वगैरे. नंतर आता पाणी घालून आपण हे कणिक अगदी चपातीला जसं मिळतो त्या पद्धतीनं आपल्याला हे कणिक मळायचं आहे. म्हणजे खूप सैल पण नाही आणि कडक पण ठेवायचं नाही आहे. तर आता माझी कणिक मळून झालेली आहे आणि त्याच्यावरती आता मी 2 चमचे तेल सोडणार आहे आणि तेल सगळीकडे लागावे म्हणून पुन्हा एकदा मी मळून घेणार आहे. कधी कधी काय होतं की कोणताही सणवार नसला तरी आपल्या लहान मुलांना आवडते म्हणून आपण काही पदार्थ बनवतो. माझंही तसंच झालेलं आहे. माझ्या मुलींना पुरणपोळीपेक्षा शेंगदाण्याची पोळी आवडते, त्यामुळं मी ही पोळी आज बनवत आहे. तर कणिक मळून झालेलं आहे, आपण त्याच्यावरती पातेलं ठेवून झाकून ठेवूयात. त्यामुळे आपल्या पोळ्या जरा छान मऊसूत होतील. आणि आता तोपर्यंत कणिक भिजते तोपर्यंत तीळ, शेंगदाणे आणि गूळ आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर छोट्या मिक्सर भांड्यामध्ये मी तीळ घातलेला आहे आणि अशा पद्धतीनं मिक्सर करून घेतलेला आहे. खूप पिठासारखंही बारीक करायचं नाही, थोडंसं रवाळ रवाळ असं टेक्स्चर तिळाचं ठेवायचं आहे. तर कढईमध्ये तीळ जे बारीक केलेलं आहे तिळाचं कूट ते काढून घेऊयात आणि दुसऱ्या मोठ्या मिक्सर भांड्यामध्ये आपण शेंगदाणे आणि गूळ बारीक करून घेऊया. शेंगदाणे आणि गूळ मी एकत्रच बारीक करत आहे. आपण आता चमच्याने वर खाली करून घेऊयात, शेंगदाणे आणि गूळ मिक्स करून घेऊयात, त्यामुळं आपलं जे सारण आहे ते व्यवस्थित बनेल. शेंगदाणे आणि गुळाचं सारण बनलेलं आहे, पण थोडंसं जाडं भरडं बनलेलं आहे, त्यामुळं मी छोट्या मिक्सर भांड्यामध्ये घालून पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे.
छोट्या मिक्सर भांड्यामध्ये जरा जास्त व्यवस्थित बारीक होते. आता छान असं शेंगदाणे आणि गुळाचं कूट बनलेलं आहे. आता कढईमध्ये तिळाचं शेंगदाणे आणि गूळ हे कूट काढल्यानंतर व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हातानं ज्या गुठळ्या झाल्या असतील तसं तेलकट असतं, तीळही तेलकट असतात, गूळ चिकट असतो आणि शेंगदाणे पण तेलकट असतात, त्यामुळं हाताने व्यवस्थित मिक्स करून जर कुठे गुठळ्या राहिल्या असतील तर त्या मोडून एकसारखं सारण बनवून घेऊयात. आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि चपातीला जसा आपण गोळा घेतो तेवढ्याच आकाराचा गोळा घेऊयात आणि छोटीशी पारी लाटून घेऊयात. शेंगदाण्याची पोळी बनवताना आपल्याला पुरणपोळी बनवतो तशा पद्धतीनं पारी बनवण्याची गरज नाहीये, तर आपण लाटून ही पारी बनवू शकतो. आता पारीमध्ये शेंगदाण्याचं कूट, तिळाचं कूट, गूळ वगैरे अशा पद्धतीनं भरून घेऊयात आणि मोदकाला जसं आपण फोल्ड करतो चपाती तशा पद्धतीने फोल्ड करूयात आणि एक्स्ट्रा असलेली कणिक आपण काढून घेऊयात आणि ज्या बाजूने फोल्ड केलेले आहेत त्याला व्यवस्थित पुन्हा एकदा फोल्ड करून हाताने आपण तो उंडा चपटा करूयात. म्हणजे आपलं आतलं जे सारण आहे शेंगदाणे, गूळ, तिळाचं ते सर्वत्र व्यवस्थित सगळीकडे पसरेल आणि थोडंसं पीठ लावून हलक्या हाताने आपल्याला ही शेंगदाण्याची तिळाची पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ज्या बाजूला पोळीचे काठ जाड आहेत ते आपण असं थोडंसं पातळ करून घेऊयात. मध्ये जास्त प्रेशर द्यायचं नाही आहे, नाहीतर आपलं वरचं आवरण फुटून सारण बाहेर येण्याची शक्यता आहे. बघू शकताय पोळी आपली छान गोलाकार लाटून झालेली आहे आणि कुठेही आपली पोळी फाटलेली नाही आहे. आता तवाही गरम झालेला आहे, त्याच्यावरती एक चमचा तेल घालूयात आणि मग आपली पोळी त्याच्यावरती घालूयात. पोळीवरही एक चमचा तेल घालून घेऊयात. पोळी एका बाजूला थोडीशी भाजली की पोळी पलटून दुसऱ्या बाजूलाही तेल लावून घेऊयात. बघू शकता किती छान आपली पोळी फुगलेली आहे. दोन्हीही बाजूनी पोळी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता अशी ही गरमागरम पोळी त्याच्यावरती तूप सोडून खायला एकच नंबर लागते. कॉटनच्या कपड्यावरती पोळ्या अशा पद्धतीने पसरून ठेवायच्या आहेत, म्हणजे पोळ्या आपल्या जास्त दिवस टिकतील, निदान 2 दिवस तरी टिकतील आणि काही कुबट वासही येणार नाही. तर रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.